Khamgaon शहरातील आवार व किन्ही महादेव येथील विद्यार्थ्यांनी पायी मोर्चा काढून आगार व्यवस्थापकाची भेट घेतली. त्यामुळे आगार व्यवस्थापक संदीप पवार यांनी विद्यार्थ्यांनी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते सुरेश तोमर यांच्याशी चर्चा केली असता बस वेळेवर सोडण्याचे ठोस आश्वासन दिले. आवार व किन्ही महादेव येथील विद्यार्थिनींनी सरपंच व गावकऱ्यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी गांधी चौक स्थित जनसंपर्क कार्यालयात माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्याशी भेट घेऊन समस्या मांडली असता त्यांनी आपले प्रतिनिधी सुरेश तोमर यांना डेपो मॅनेजर यांच्याशी चर्चा करण्यासाठी रवाना केले होते. सुरेश पवार यांनी आगार प्रमुख संदीप पवार यांच्याशी चर्चा केली. तोपर्यंत सर्व विद्यार्थी पायी चालून डेपोमध्ये पोहोचले असता तेथे निवेदन स्वीकारून डेपो मॅनेजर संदीप पवार यांनी विद्यार्थ्यांना ठोस आश्वासन दिले की आजपासून बस वेळेवर सोडण्यात येणार, म्हणून सर्व विद्यार्थिनींनी आनंद व्यक्त करून संदीप पवार व माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, सुरेश तोमर यांचे आभार व्यक्त केले. आगार व्यवस्थापक संदीप पवार, मोहिनी पाटील, सरला तिजारे, गजानन सोनोने आदींनी या समस्येवर चर्चा करून निर्णय घेतला.
दहा दहा दोन हजार तेवीस रोजी जे आम्हाला या अ, नागापूर गावाकडून जे निवेदन मिळालं, त्या मार्गावरील ज्या गाड्या अ, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी लेट येत होत्या, त्या आम्ही आम- आमच्या फेऱ्यांमध्ये काही अ, फेरबदल करून त्या अ, वेळेवर येतील असं मी अ, माझ्या वतीनं व आमच्या आगाराच्या वतीनं आश्वासन देत आहे. अ, तरी जे आज आपण जे आंदोलन केलं ते आपण मागे घेऊन आपल्या अ, वेळेवरच शाळेच्या अ, फेरी येईल, गाडी येईल असे मी आश्वासन देतो.
कशामुळे ते गाडी जात नव्हती त्या भागात?
गाड्यांच्या कमतरतेमुळे व गाड्यांचे जे कामं निघतात त्याच्यामुळे जरा अ, गाड्या अ, गाड्या कमीच आहे आमच्या आगारात, नादुरुस्त आहेत काही गाड्या, त्याच्यामुळे कमी पडत होत्या.
नादुरुस्त.
तरी
याबाबत तुम्ही काही प्र प्रस्ताव पाठवला का वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे की गाड्या कमी आहेत?
ती मागणी चालूच आहे आपली वरिष्ठ पातळीवर. तरी शासनाने पण या आगारास गाड्या देण्याकरिता पुढाकार घ्यावा अशी मी शासनास विनंती करतो.
साहेब, आता जी परिस्थिती आहे, मुलींची शाळा सकाळी दहा वाजता असते, त्या मुली आठ वाजताच्या टाईमनं या ठिकाणी येतात आणि संध्याकाळी त्यांना गाड्या उपलब्ध नसल्याने त्या मिळेल त्या वाहनाने जातात.
हां.
या दरम्यान जे काही विनयभंग आणि याच्यासारख्या ज्या घटना घडल्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला वाटत नाही की आपलं महामंडळ जबाबदार आहे म्हणून.
आता तसं वरिष्ठ पातळीवरून जर गाड्याचा पुरवठा झाला आगारास तर हे गाड्या लेट येण्याचे प्रमाण कमी होऊन जाईल. आम्ही तर पाठपुरावा करतच आहे पूर्ण. <clears throat> जे आपले आमदार साहेब आहेत त्यांच्याकडे पण आम्ही बरेच वेळा निवेदन दिलेलं आहे गाड्यांसाठी.
कसं
त्यांनी पण वरिष्ठ पातळीवरून लवकरात लवकर या आगारात गाड्या जर दिल्या तर हे असे लेट येण्याचे गाड्यांचे प्रमाण कमी होईल.
साहेब, मुली मुली जी असतात ते काचेचं भांडं असतात. त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं चिंता लागते की बा मुली आज दहा तास झालेले आहेत, आपली मुली खामगावला गेलेली आहे, तर त्या सुरक्षितच्या दृष्टीने आपण बसस्थानकावर देखील काय उपाययोजना केलेल्या आहेत का त्या संदर्भामध्ये?
बसस्थानकावर आता आम्ही दोन दिवसा अगोदरच सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून असे जर काही प्रकार निदर्शनास येतील त्यामध्ये त्यांना त्यांना पण आळा घालता येईल. आणि वेळेवर बस सोडण्यात आता आम्ही पूर्ण आता प्रयत्न कर करतच आहोत. गाड्यांच्या कमतरतेमुळेच हे थोडे प्रॉब्लेम येत आहे, तरी आम्ही आमच्या फेऱ्यांमध्ये बदल करून शाळेच्या विद्यार्थ्यांना नियोजित वेळेवर बस भेटतील यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
व आगार व्यवस्थापक संदीप पवार यांनी सर्व विद्यार्थ्यांना बस वेळेवर धावणार असल्याचे आश्वासन दिले.
आवार किनी महादेव येथील सर्व विद्यार्थी, ते सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटी सदस्य, सर्व गावकरी यांनी एक सात दोन हजार तेवीस रोजीच खामगाव डेपो मॅनेजरांना निवेदन दिलं होतं की सकाळची साडेदहाची बस त्यांची बरोबर येते विगावपर्यंत, परंतु शाळा सुटल्यानंतर साडेचार वाजता शाळा सुटते विगावला, तर ते शंभर दीडशे विद्यार्थी विद्यार्थिनी तिथून त्यांना पायी यावं लागतं, काही विचित्र घटना घडतात आणि त्यामुळे त्यांना चा साडेचार वाजताची बस ही वेळेवर आली पाहिजे यासाठी त्यांनी वेळेवर वारंवार निवेदन दिलं. आज ते आमच्याकडे सांजा साहेबांच्या कार्यात आले होते. मी स्वतः इथं येऊन साहेबांशी, पाटील मॅडम आणि त्यांच्या दोन्ही मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आपल्या सर्वांना आश्वासन दिलं की आजपासूनच तुमची बस वेळेवर येईल, साडेचार वाजता तुमची विगावला बस येईल आणि त्यात आपण सर्व विद्यार्थी सुखरूप घरी येऊ शकता. आजपासूनच तुमची बस सुरू होईल असं साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे. त्याप्रमाणे ते बस वेळेवर तुमची रोज येत जाईल.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.